रावेर विधानसभा मतदारसंघात भाजपा महायुतीचे अमोल हरिभाऊ जावळे यांनी त्रेचाळीस हजार पाचशे बासष्ट मतांनी काँग्रेसच्या धनंजय चौधरी यांचा पराभव करीत दणदणीत विजय मिळवला आहे. सदर मतमोजणीनंतर निकाल जाहीर झाल्यावर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपा महायुतीचे अमोल हरिभाऊ जावळे यांना तब्बल एक लाख तेरा हजार सहाशे शहात्तर मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे धनंजय शिरीष चौधरी यांना सत्तर हजार एकशे चौदा, तर प्रहार जनशक्ती पक्षाचे अनिल चौधरी यांना पंचवीस हजार एकशे सत्तर मते मिळाली आणि अपक्ष दारा मोहम्मद यांना नऊ हजार आठशे चौदा मते मिळाली होती. निवडणूकचा निकाल जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आणि पहिली प्रतिक्रिया अमोल हरिभाऊ जावळे यांनी काय दिली आपण बघूया.
हा अत्यंत भावनिक क्षण आहे आणि जे लीड मिळालंय ते सुद्धा अविश्वसनीय असं लीड मिळालंय. परंतु ज्या पद्धतीने सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आणि जनतेने तो विश्वास ठेवला, हा त्याचा खरा विजय आहे. त्यामुळे या सज्जन शक्तीचा हा विजय आहे. त्यामुळे या सर्व जनता जनार्दनांचे आणि या यशासाठी लढणाऱ्या आमच्या महायुतीच्या सर्व जन पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे, आमचे नेते, सर्व नेत्यांचे, आदरणीय गिरीशभाऊ, आदरणीय रक्षाताई, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय गुलाबभाऊ, आदरणीय ajitdada, आदरणीय अनिल दादा, तसेच सर्व स्थानिक आमचे सर्व नेत्यांच्या मनापासून खूप सारे धन्यवाद की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. आणि या अ, अ, हा अत्यंत भावनिक क्षण आहे.
भाऊ भाऊ
लाडकी बहिणी काय इफेक्ट जाणवला भाऊ?
लाडक्या बहिणींचा यातून आपल्या लक्षात आहे की विरोधकांनी किती जरी हे केलं असलं, विरोधकांनी जरी किती हे केलं असलं तरी मात्र आमच्या लाडक्या बहिणींनी या पवित्र भाव बंधुप्रेमचं जे नातं आहे ते जपलेलं दिसत आहे. त्यांनी पवित्र आशीर्वाद आम्हाला दिलेले दिसत आहेत, ह्याच्यातून लक्ष येत आहे. हे सज्जन शक्तीचा हे आहे. आणि अ, मला एकच सांगायचं आहे की या रावेर yawal रावेर शक्ती अ, विधानसभा क्षेत्रामध्ये सामाजिक शांतता पाळ पा- करणं खूप गरजेचं आहे आणि या सामाजिक शांततेसाठी जे जे समाजकंटक करतील त्यांचा मात्र याच्यापुढे हिशोब केला जाईल, हे तेवढं सांगतो. आणि त्यामुळे आणि यापुढे पूर्ण या विधानसभा क्षेत्राच्या प्रत्येक क्ष- प्र- प्रत्येक घटकाच्या विकासासाठी आम्ही पूर्ण महायुती सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पूर्णपणे आम्ही हजर राहू. प्रत्येक क्षणाक्षणाला प्रत्येकाच्या पाठीमागे आम्ही राहू, हा शब्द देतो. धन्यवाद.
भाऊ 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 एक मिनिट भाऊ.
भाऊ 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 पहिल्यांदाच या म- या निवडणुकीमध्ये किंवा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मतदारसंघात एक लाखाचा टप्पा तुम्ही पार पाडलाय, काय सांगाल याबद्दल?
हा अत्यंत अत्यंत हा एक लाखाचा टप्पा पार पडला आहे. अत्यंत अत्यंत महत्वाची ही गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे काय काय या मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये घडलंय आणि कदाचित त्याचं फलित असावं. लोक कंटाळलेले आहेत. सामाजिक शांतता इथे काहीतरी विघ्न संतोषी लोक अ, करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना प्रत्युत्तर कदाचित हे असावं असं मला वाटतंय. त्यामुळे या अ, खूप अत्यंत भावनिक हा क्षण आहे.
भाऊ, भाऊ हरिभाऊंचा पराभवाचा बदला आपण घेतला, कसं वाटतं तुम्हाला या गोष्टीकडे कसं बघता तुम्ही?
भाऊ, काय
बदला असं म्हणता येणार नाही, मात्र कुठेतरी पंधरा हजार मतांनी थांब थांबावं लागलं होतं आणि मतदारांचा कौल त्याही वेळेला मान्य केला होता आणि आता या मतदारांचा आम्ही कौल अत्यंत विनम्रपणे नम्रपणे मान्य आम्ही मान्य करतो.
भाऊ
तुमच्याबद्दल नेरेटिव्ह पण सेट केला होता, कारखान्याचा विषय असेल वगैरे वगैरे, तर काय या बाबतीत?
हे का नरेटिव्ह हे निवडणुकीच्या काळामध्ये जे नरेटिव्ह सेट केले असतात ते सगळ्यांना माहिती आहे. ना राजकीय नरेटिव्ह असतात, हे राजकीय नरेटिव्ह असतात, असं कधी नसतं. विरोधक त्यांचं काम करत असतात, मात्र आम्ही आमच्या विधान आमच्या निवडणुकीमध्ये कधी त्यांच्या नरेटिव्हला उत्तर दिलं नाही. आम्ही त्यांना नेहमी दुर्लक्ष केलं. त्याचं कारण आहे कारण हे सगळं फेक नरेटिव्ह आहेत आणि फेक नरेटिव्ह करण्यामध्ये आमचे विरोधक हे प्रचंड माहीर आहेत.
भाऊ काय विकास आता हे असणार आहे मुद्दे प्रामुख्याने निवडून आल्यानंतर तुमचे?
आपण बघा, प्रत्येक प्रत्येक अत्यंत सुशासन असेल, विकासाचा प्रत्येक घटकासाठी विकास असेल, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या आपल्याला माहिती आहे हे डबल इंजिन सरकारला आहे. डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातल्या प्रत्येक योजना, प्रत्येक योजनेचा फायदा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे. शेतकऱ्यांसाठी असेल, युवकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, आमच्या मातृशक्तीसाठी असेल, सगळ्यांसाठी अनेक योजना आम्ही पोहोचवू. आणि आम्हाला माहिती आहे सुशाना सुशासनसोबत विकास आणि विचार या तिघ जण आम्ही घेऊन लोक जनतेसमोर, जनता पाच वर्षात अनुभवेल. एक नवीन पर्व सुरू झालं आहे आणि जनता अनुभवणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
धन्यवाद.
निवडणुकीच्या निकालानंतर कार्यकर्त्यांनी सर्वत्र गुलाल उधळून जल्लोष केला. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक एकोणतीस november शुक्रवार रोजी दुपारी साडेतीन वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम.
मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल. आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज़ है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं. होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से. तो हमारा कहाँ पर लोकेटेड है, ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा. ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है. Just five minute walking distance यहाँ से बीच है, just five minute walking distance और ये कलंगुट का एरिया आता है. और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे. आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए. गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं. इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं. इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, सो प्लीज बी केयरफुल. आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर. तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं. प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी. प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए, करा लें. ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा. इसमें डिनर रहेगा, इसमें थ्री फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है. ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए हंड्रेड एंड टेन परसेंट guaranteed. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है. आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में. आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं. तो प्लीज आप कभी भी आइए. ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है. ये एसी लग्जरी बस जाती है हमारी टू बाय टू की. आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में. Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं. ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं. ये हमारा लाइसेंस है.